नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आल्या Zerodol SP टॅबलेटबद्दल पूर्ण माहिती. तर प्रथमतः आपण त्याची युजेस पाहू. तर आपला पहिला यूज असा आहे की आपण त्याचा यूज अंगदुखीमध्ये करू शकतो, त्यानंतर गुडघेदुखी, त्यानंतर जखम भरणे. काय वेळा काय होते, आपल्याला कुठेही लागते, काही आपला ॲक्सिडेंट होतो थोडा नॉर्मली, तर आपल्याला चिरते वगैरे काही लागतं, तर ती जखम भरण्यासाठी Zerodol SP टॅबलेटचा यूज केला जातो. त्यानंतर ताप येणे, त्यानंतर डोकेदुखी, आपलं जे डोकं आहे ते जास्त प्रमाणात दुखतं, त्याच्यामध्ये देखील Zerodol sp टॅबलेटचा आपण यूज करू शकतो. त्यानंतर दाढदुखी, तर आपल्याला जी किडलेली वगैरे दाढ आहे ती दुखते, तिच्यामध्ये देखील आपण Zerodol sp या टॅबलेटचा यूज करू शकतो. त्यानंतर ठणक कमी करणे, त्या ठणक आपल्याला काय होतं, गुडघ्यात ठणक लागते, त्यानंतर दाढीत ठणक लागते, त्यानंतर काही मुकामार लागले आपल्या त्या ठिकाणी ठणक लागते, ती ठणक करण्यासाठी देखील आपण Zerodol SPचा यूज करू शकतो. त्यानंतर पाठदुखी, जी आपली पाठ आहे ती दुखत असेल तर आपण Zerodol SPचा यूज करू शकतो. तर अशा प्रकारे याची युजेस आहेत. त्यानंतर आपण याचे साईड इफेक्ट पाहू. तर आपल्याला उलटी, मळमळ, त्यानंतर करपट ढेकरं येणे, अशा प्रकारे आपल्याला नॉर्मली साईड इफेक्ट होऊ शकतात. तर असं काही आढळल्यास आपल्याला डॉक्टरशी संपर्क करायचा आहे. तर ही टॅबलेट आपल्याला डॉक्टरच्या सल्ल्याने घ्यायची आहे. तर डॉक्टरला विचारल्याशिवाय आपल्याला ही टॅबलेट घ्यायची नाही, कारण ही एक शेड्यूल H1 असा ड्रग आहे ज्याचा यूज आपण फार्मासिस्ट आणि डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय करू शकत नाही. त्यानंतर याची डोसेस, तर आपल्याला याचा dose दिवसातून 2 टाईम घ्यायचा आहे. सकाळ संध्याकाळ जेवणानंतर आपल्याला या टॅबलेटचा dose खायचा आहे. तर अशा प्रकारे या टॅबलेटची डोसेस आहेत. तर त्यानंतर आपण याची कंपनी आणि याची price पाहू. तर याची जी मॅन्युफॅक्चरिंग आहे ती इप्का या कंपनीद्वारे केली जाते. तर त्यानंतर याची जी price आहे तर 10 टॅबलेटची 122 रुपये price आहे, जी सहज आपल्याला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर अवेलेबल आहे. हे एक इप्का कंपनीचा मोठा ब्रँड आहे. तर ही टॅबलेट जास्त प्रमाणे मार्केटमध्ये अवेलेबल आहे, कारण याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान प्रकारे आहे. तर अशा प्रकारे या टॅबलेटची माहिती होती.